लग्न झालं का तुमचं? ज्याचं लग्न झालं ते हसत असन आणि ज्याचं नाही झालं ते पण हसत असन. खरं आहे की नाही? आता काही गावातले व्हिडिओ पाहते आणि लय हसते, म्हणते नाही असं व्हिडिओ बनवतं का? पण ते खरंच आहे ना, जे आहे ते सांगितलं मी. आता लग्नाचा असा विषय झालेला आहे, ज्याला नोकरी आहे त्याची लय चांदी आहे. आणि बिचारे काही काही अभ्यास करू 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 काहीला मुळव्याध झालाय, तरी काही लागा नाही. त्याला क्रायटेरियाच अवघड झाले ना हो. बरं आता ज्याचं लग्न ज्याला लग्न करायचं आहे त्या पोराला, त्याचं पण लय अवघड आहे. पोरीच्या आशा एवढ्या वाढलेल्या आहे की पोरगं चांगलं पाहिजे, नोकरी पाहिजे, शहरामध्ये फ्लॅट पण पाहिजे, जमीन पाहिजे. पोरीच्या आशा आहे तर पोरीच्या माईबापाच्या पण आशा अशा वाढलेल्या आहे एवढ्या मोठ्या की लई. मग घरचे काय सांगितले तिचे माईबाप पोरीचे, आमच्या पोरीचं शिक्षण चालू आहे, तिला काही ह्या वर्षी लग्न करायचं नाही. मग हे म्हणते आम्ही करून घेतलं तर मग हा मग आता शेती आहे तुम्हाला, तर मग आमच्या पोरीने काही शेतामध्ये काम केलेलं नाही. मग पोरगं म्हणतं आम्ही धकून घेऊ. पण पोरं लई येडपट आहे. मग ज्याला नोकरी आहे ना तिने डायरेक्ट म्हणायला पाहिजे पोरीला, पोरीच्या माई बापाला, नाही बाबा मला एवढी एवढी शेती आहे, मग तिला शेतामध्ये काम करावंच लागणार आहे. आपण लय भळतो पोरं, म्हणतो नाही शेतीत आम्ही मजुराकडून करून घेऊन असं करून घेऊन तसं करून, कशाला मजुरा करू, हिला का शेतामध्ये का ब्युटी पार्लर चालू करायचं आहे काय? करून द्यायचं काम. काम केल्याने शरीर चांगलं राहतं असं म्हणायचं पोरीला. एक लायब्ररीमध्ये किती अभ्यास करावा लागतो माहीत नाही का? त्याच्यामुळं मी सांगतो पोराहो अभ्यास करायचा मस्त, नोकरीला त्याला लागायचं, ताण घ्यायचा नाही कशाचा. आणि त्याला पण लय कडक बोली करायची, नाही बाबा मळ्यात यावंच लागेल. खरं आहे की नाही? खरं आहे की सांगा, नाही तर मी बोलायला लागलो आणि तुम्ही नुसतं हा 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 असं करू नका. औ.